हा टाक 1 लिटर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आता एक मोठी Bike राईड होणार आहे उज्जैन महाकालला आपली, तर त्याची आपली राईडची तयारी चालू आहे. तर समोर ही आपली Bike आहे आणि आपण इथं दादांच्या दुकानात engineoil वगैरे घ्यायला आलेलो आहे. आणि आपण मोटुलचं कुठलं आहे दादा हे? 10W40 synthetic आणि ऑइल फ्लश आपण इथून घेतो आहे दादांकडनं. आणि दादांचं हे दुकान मालेगाव स्टँडवर आहे. आपण इथून नेहमी ऑइल वगैरे घेतो. तुम्हाला काय लागलं तर नक्की या मालेगाव स्टँडवर आहे. तर आता इथून घेऊन आपण रुपेश भाऊंच्या गॅरेजला चाललो आहे. ब्रेक पॅड वगैरे चेक करू आणि बाईकचं राईडचं प्रिपरेशन करू. चला तर मग आता भेटूया डायरेक्ट गॅरेजवर. मित्रांनो, आपण आपल्या मित्राच्या गॅरेजवर पोचलो आहे सगळं घेऊन. आता हे जे इथं ऑइल आहे, ऑइल फ्लश आहे आणि इथं ऑइल फिल्टर आहे. तर आता ही आपली Bike आहे, आपल्या मित्राचं गॅरेज रुपेश भाऊ. आता ऑइल वगैरे चेंज करू. आता हे जे ऑइल फ्लश आहे, एक 10 ते 15 मिनटं हे टाकून त्याच्यामध्ये आपल्याला गाडी चालू ठेवायची आहे, म्हणजे आतलं सगळं जे काही घाण आहे ती सगळी बाहेर पडेल. आता इंजिन फ्लश ऑइलमध्ये हे टाकलं आपण रुपेश भाऊंनी. तर आता एक 10 मिनटं गाडी चालू ठेवू आणि त्याच्यानंतर ऑइल ड्रेन करू. मग त्यात नवीन आपण जे ऑइल आणलेलं आहे, हे जे ऑइल आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकू. आता आपण ही गाडी स्टार्ट करून ठेवलेली, इंजिन फ्लश त्याच्यामध्ये टाकून. आणि आपला बाळा हे गॅरेजचे ओनर. आता एक 10 मिनटं ठेवूया गाडी चालू. ऑइल आपण ते फ्लश लिक्विड टाकून गाडीचं आता ऑइल पूर्ण फ्लश करणार आहोत. हे उद्योग आपण पहिल्यांदाच करतोय. खास ते लिक्विड घेतलं होतं आपण. आता दोन्ही मागचे पुढचे ब्रेक पॅड तर ओके आहे, फक्त आता उद्या आपल्याला, आजचं संध्याकाळी फक्त ऑइलचं काम झालं, उद्याला आपल्याला टायर चेंज करायचं आहे महाकालला जाण्यासाठी. कारण की टायर जे आहे ना, मागचं टायर मी झूम करून दाखवतो, जवळपास पूर्ण गेलंच आहे, चेंजेस करावं लागेल ते. आणि पुढे जे मिशलिनचं टाकलं होतं तेच आपण मिशलिनचं मागेसुद्धा एका ठिकाणी बघून ठेवलं आहे मागचं टायर, तर मिशलिनचं टाकणार आहोत, म्हणजे मागे पुढे पूर्ण मिशलिनचं टायर होऊन जाईल दोन्हीकडे. आज फक्त ऑइलचं काम करू, ऑइल फिल्टर वगैरे चेंज करू
ऑइल फिल्टर चुकीचं आणलं.
आणि निघू इथून. ऑइल पूर्णपणे ड्रेन होत आहे, नवीन ऑइल टाकू, ऑइल फिल्टर चेंज करून. आपल्याकडनं चुकून दुसरं ऑइल फिल्टर आणलं गेलं R15चं. आता रुपेश भाऊंकडे आहे ऑइल फिल्टर, तर आपल्याला टाकून देत आहे.
तापली काय गाडी.
हा, टाक 1 लिटर.
चला मित्रांनो, आता इथं आपलं बाईकचं काम झालं आहे रुपेश भाऊंकडे. इंजिन ऑइल वगैरे चेंज झालं, ब्रेक पॅड वगैरे चेक केलं, सगळं काही ओके झालेलं आहे. रुपेश भाऊ येऊ का? येऊ का? चलो चल तुषार, निलेश, चला निघूया आता इथून Bike घेऊन. मित्रांनो, काल आपण गाडीचं ऑइल वगैरे चेंज केलं, ब्रेक पॅड वगैरे चेक केले. आता आपण इथं टायर टाकायला आलेलो आहे अशोक स्तंभावर. आणि मागचं टायर आपल्या गाडीचं जवळपास पूर्ण गेलेलं आहे, हे बघा बघू शकता. आणि हे दुकान आहे अशोक स्तंभावर, तर इथून आपण मिशलिनचं टायर घेतलं आहे 140 60 17, रेडियल नाही आहे ते, आपलं आधीचं रेडियल होतं, पण मिशलिन ब्रँड एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे हे आपण टायर टाकतोय त्याला. तर आता टायर टाकायची प्रोसेस कव्हर करू. टायर मी बाहेर घ्यायला लावतो त्यांना. जुनं टायर खोलतायत दादा, या टायरवर आपली गाडी गेली नसती मित्रांनो. गाडी खोलली, टायर खोलतायत आता. हे गाडीचं टायर आहे Michelin brand 160 140 60 17.
बघा, असं काहीसं पॅटर्न आहे टायरचं. पहिले आपल्या गाडीला MRF होतं, जे कंपनीकडनं येतं, पण ते फारच लवकर गेलं. तर यावेळेस मिशलिन टाकू. पुढे पण आपण ह्याच दुकानातून मिशलिनचं टायर टाकलं होतं. पुढचं टायर पण आपलं मिशलिनचं आहे, त्याच्यामुळे मागे पुढे हे बघ, पुढचं टायर पण मिशलिन आहे, सेम पॅटर्न आहे टायरचा. नवीन टायर बसतोय, त्याचा ॲरो चेक करून घ्या, बरोबर बसलाय ना? चला मित्रांनो, आता आपलं टायरचं पण काम झालं, आता पेमेंट करू आणि हेल्मेट बघायची मला. समोरच हेल्मेटचं दुकान आहे, रोड क्रॉस करून हेल्मेट बघू, पहिले पेमेंट करू गाडीचं, बाकीच्या वस्तू तोपर्यंत फिट होत आहे. हे अशोक स्तंभावर मोटर हाऊस इंडिया म्हणून दुकान आहे. पुढचं टायर इथूनच टाकलं होतं, मागचं पण इथूनच टाकलेलं आहे. दादा एक मिनटं, हे दुकानाचे मालक आहेत. पेमेंट करू आता आणि मग मी निघतो. टायर फिट होत आहे. हे आपल्याला टोटल टायर 3500ला पडलेलं आहे मित्रांनो. मिकलिन कंपनीचं. आता गाडी पण आपली रेडी झालेली आहे. आता ते समोर हेल्मेटचं दुकान आहे, तिथं आपण मॉड्युलर हेल्मेट बघणार आहोत. तर आता इथून निघूया. जवळपास गाडी ओके झाली एकदम. आपण आज परत रुपेश भाऊंच्या गॅरेजवर आलो, टायरचं वगैरे सगळं काम करून, कारण की आता आपल्याला टेल बॅग बांधण्यासाठी टॉप रॅक लावणं गरजेचं होतं आपले. तर आता हे मागच्या विश्राम गाड्याच्या राईडमध्ये आपलं क्रॅक झालं होतं इथून, याला पूर्ण वेल्डिंग वगैरे करून आपण मजबूत केलेलं आहे. टायर पण बदललं गेलं. आता हे फिटिंग करू म्हणजे मागे याच्यावर आपली बॅग व्यवस्थित बसेल. आता वॉशिंगवाला पोरगा तर गेलाय जेवायला, तो गेलाय जेवायला. मित्रांनो, बाईकचं काम तर आता करून आपण घरी आलेलो आहे. बाईकचं पूर्ण काम झालेलं आहे. लाँग ट्रिपच्या हिशोबाने उज्जैन महाकालची आपली आता एक 2-3 दिवसाची जी ट्रिप होणार आहे त्याच्यामध्ये बाईक पूर्ण रेडी झालेली आहे. बाईकचे सगळे कामं झाले, फक्त वॉशिंग राहिलं होतं. तो पोरगा बिचारा जेवायला गेला होता, त्याच्यामुळे ते एक काम राहून गेलं. आता हेल्मेट गावात जाऊ जेवण करून मस्त हेल्मेट, एखादं मॉड्युलर हेल्मेट छान मिळतं आहे का बघू. तर आता तेवढं एक काम बाकी, नंतर पॅकिंग आणि उद्याला 6 वाजता निघायचं प्लॅनिंग आहे. 99.9% आमचं जायचं फायनल आहे. तर हा बाईक प्रिपरेशनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye.